दादा, काय नेमकं म्हणणं आहे?
साहेब, काय सुनावणी झाली आज कोर्टामध्ये आणि काय निकाल देण्यात आला? नोटीसीचं काय सांगता?
ते आज जे आहे कस्टोडियल डेथच्या संदर्भात मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी करावी एवढं एकच प्रावधान आहे. पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरी नंतर कोणी निर्णय घ्यायचा, कसा निर्णय घ्यायचा, त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची या संदर्भात कायदा अपुरा आहे. आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला असं म्हटलं की याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे. तेव्हा पुढची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची पुढची कारवाई कशी झाली पाहिजे याची गाईडलाईन्स ले डाऊन करावं. त्या संदर्भात असं कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीसला हिअरिंगला ठेवलेलं आहे. शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे का तिथे आम्ही असं एस आय टीची सुद्धा मागणी करतो की एस आय टी नेमण्यात यावी, पण ही एस आय टी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमेल आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असं आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेलं आहे. आता कोर्ट ग्रांट करतं का ते बघणं महत्वाचं आहे.
पण कन्सिडर केले असं कोर्टानं म्हटलं ना की तुमची याचिका कन्सिडर केली.
त्यावर कोर्टाने
ते आमची कन्सिडर म्हणजे ती नोटीस नोटीस काढली म्हणजे त्यांनी कन्सिडर केलं हे होतच.
बदलापूर प्रकरणाशी तुम्ही संबंध जुळवण्यास सांगितलेला, नेमकं दोन्ही सिमिलर कसे आहेत?
तुम्ही
ते ते बदलापूरमधली सुद्धा कस्टोडियल डेथ आहे, पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणारं एमिनिस क्युरिया म्हणजे त्या आई वडिलांनी ती पिटिशन विड्रॉ केलेली आहे, कोर्टाने माणूस उभा केलेला आहे आणि त्यांच्या मार्फत कोर्ट चालवतोय, त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे. ती कमतरता मला वाटतं या पिटिशन मार्फत आम्ही असणारा दुरुस्त करू एवढं त्याच्यामध्ये आहे.
न्यायाधीशांनी सुपरविजन करावं अशी एक तुम्ही भूमिका घेतलेली आहे.
तुम्ही जे बदलापूर
हो, माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याचं त्यांना आम्ही असा नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटले की गाईडलाईन्स ज्या येतील त्या गाईडलाईन्समध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं राहील. तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू.
तुम्ही प्रतिवादी कुणा कुणाला केलं यामध्ये सर?
यामध्ये प्रतिवादी मी फक्त असणारा स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आलेलो.
दादा, कस्टोडियल डेथमध्ये खरंच आता ज्युडिशरीने विचार करणं गरजेचं आहे. बरेच त्रुटी आहेत तपासाबाबतीत या सगळ्या.
ते चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शहात्तर केसेस झालेले आहेत, पण त्याच्यापैकी कन्व्हिक्शन फारच कमी झालेलं आहे. याचं कारण की पुढे काय करायचं हीच हीच नाही आहे. तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतंय.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं,
तुम्ही प्रतिवादीच या ठिकाणी आरोपी आहे असं कोर्टासमोर म्हटलेलं.
हो, कोर्टासमोर मी पुढच्या वेळेसही मांडणार आहे. किंवा प्रतिवादी म्हणण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पिटिशनरने धरणं योग्य नाही. तर याला असणारे एक मशिनरी असणारं गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू.
तुम्ही मुख्यमंत्र्याला किंवा राज्य सरकारना पत्र लिहिलं त्या संदर्भात, कस्टडियल डेथ संदर्भात?
बरं, सीआयडी ना
माझी असणारा देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भातला आणि तेव्हाच मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कारणा कायदा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियल डेथची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती आहे.
तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी, कस्टोडियल डेथचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे होता, तो चीफ सेक्रेटरीला दिला गेला.
हो, याचं कारण
ही मोठी चूक आहे सरकार
सरकारची नाही, मला तर मॅजिस्ट्रेट जे गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची हे हे सांगताच येत नाही. त्याच्यामुळे असणारा मॅजिस्ट्रेटने असणारा जे आहे तो रिपोर्ट जो आहे
बोला बोला.
तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट त्यांनी चीफ जस्टिस चीफ सेक्रेटरीकडे पाठवला.
तो चीफ जस्टिसकडे जायला पाहिजे होता.
तो हायकोर्टाच्या चीफ जस्टिसकडे गेला पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसकडे गेला पाहिजे, म्हणजे त्याला डायरेक्शन येतील.
मग हे डायरेक्शन तुमच्या केसमध्ये रेज होत.
ते आता आमच्या रेस फायनल होईल त्याच्यावरती सगळं हे.
या सगळ्या प्रकरणामध्ये CID CID न मध्यंतरी या प्रकरणामध्ये चौकशी केली होती काही
चालेल, thank you. त्याला आरोपी करणार आहे मी पुढच्या वेळेस, त्याला आरोपी म्हणून आणणार आहे
सीआयडी.
सीआयडी
सीआयडीला.
ठीक.
चलो, thank you.
काय आपण आपल्या वतीनं प्रकाश आंबेडकर हे स्वतः बाजू मांडतायत, आज पहिली सुनावणी झाली, काय आपली प्रतिक्रिया आहे, समाधानी आहात तुम्ही?
मी साहेबाच्या बोलण्यावर समाधानी आहे, सरकारच्या बोलण्यावर समाधानी नाही मी. आणि कोर्ट जे निर्णय देईल ते त्याच्यावरती मी समाधानी आहे.
पण कोर्टाने तुमची याचिका दाखल करून घेतली, हा चांगला विषय आहे.
साहेबांनी जे निर्णय घेतल्यात, वकील साहेबांनी जे घेतल्यात, जज साहेबांनी जे घेतल्यात, त्या निर्णयाला मी समाधान आहे.
ठीक.
आणि जोपर्यंत माझा सरकारने ते आरोपीला मोकळं सोडले, त्या आरोपीला लवकरात लवकर तात्काळ ते धरत नाही, त्यांना अटक करत नाहीत, मग ह्याच्यामध्ये काही अडचण ते आता काहीतरी अडचण आहे ह्याच्यामध्ये.
आई, तुम्हाला याचिका वाचून दाखवली असेल, तुमचं काय म्हणणं आहे नेमकं कोर्टासमोर? तुम्ही याचिका करते, तुम्हाला सांगता येईल?
माझं म्हणणं आहे, जे आरोपी आहेत सोमनाथला मारलेले आहेत आरोपी, त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्यावा, त्यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जे कोर्ट निर्णय घेईल तोच खरा आहे. आणि मी कोर्टाच्याच निर्णयावर आणि वकील साहेबाच्या आणि प्रकाश साहेब आंबेडकर साहेबांनी हे जे निर्णय घेतात त्याच्यावरच मी समाधानी आहे.
आभार मानतात ते स्वतः उभा राहिले त्याबद्दल.
हो हो, मी आभारी मानते साहेबाचे, आंबेडकर साहेबांचे आभारी आहे मी.
ठीक, ओके, धन्यवाद.